जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सातेवाडी येथे भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या सातेवाडी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमधून मुरुमकरांचा कबाली व शामराव आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सहामधून भोपर्डीकरांचा लाडू व सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये मुरुमकरांचा कबाला विरुद्ध भोपर्डीकरांचा लाडू यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनमधून खडकवासलकरांचा बुलेट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमधून छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व अमित भाडा यांचा वादळ आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामधून कॉकटेल आणि मुळशीकरांचा पिस्तूल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये लखन विरुद्ध कॉकटेल यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक आठमधून घरणिकीकरांचा राजा व चित्रे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारमधून सुंदर boss व मल्हार आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमधून बावधनकरांचा लक्षा व चेंडू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सातमधून सातारा एक्सप्रेस बलमा व लक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सहामध्ये सुंदर boss विरुद्ध बावधनकरांचा लक्षा विरुद्ध सातारा एक्सप्रेस बलमा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमधून घोटकरांचा सर्जा व चिके आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनमधून मुरुमकरांचा सुंदर व रुद्र आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठमधून वडकीकरांचा बाईजा व गजा फोर बाय फोर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सातमध्ये घोटचा सर्जा विरुद्ध मुरुमकरांचा सुंदर विरुद्ध वडकीचा बाईजा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठमधून आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व बटन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक दोनमधून वाटेगावकरांचा बादल व एम एम नानांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनमधून कलेडणकरांचा लक्ष्मणराव आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सातमधून सोन्या बावीस अकरा व भावरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक नऊमध्ये वाटेगावचा बादल विरुद्ध कलेडोनचा लक्ष्मणराव विरुद्ध सोन्या बावीस अकरा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.